या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
पलूस-कडेगावमधून मताधिक्य देण्यासाठी रात्रीचा दिवस करू, पृथ्वीराज देशमुख, संजय पाटील यांचा प्रचार दौरा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा अबकी बार 400 पार हा नारा यशस्वी होण्यासाठी खासदार संजय पाटील यांना लोकसभा निवडणुकीत पलूस-कडेगाव तालुक्यातून सर्वाधिक मताधिक्य देण्यासाठी रात्रीचा दिवस करू, असे प्रतिपादन माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी केले. भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजय पाटील यांच्या प्रचारार्थ दुधोंडी येथील बैठकीत देशमुख बोलत होते. ते पुढे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षात देशाचा चेहरा मोहरा बदललेला आहे. गरीबातल्या गरीब माणसाची परिस्थिती बदलण्याचे काम त्यांनी केले आहे. देश सर्व पातळीवर प्रगती करीत आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यात अनेक विकास कामे करण्यात आलेली आहेत. यापुढच्या काळात जिल्ह्याचा विकास वेगाने व्हावा यासाठी भाजपचे सरकार येणे आवश्यक आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार संजय पाटील यांना मोठ्या फरकाने निवडून आणू. खासदार संजय पाटील म्हणाले, जनतेने ज्या कामासाठी पद दिले आहे ते काम निष्ठेने करणे हे आमचं तत्व आहे. लोकांची सेवा हेच खरे राजकारण आहे. या निवडणुकीत या भागातून मला चांगली मते मिळतील यावर माझा विश्वास आहे. संग्रामसिंह देशमुख आणि पृथ्वीराज देशमुख यांच्यासह या भागातील सर्व पदाधिकारी माझ्यासाठी, पक्षासाठी आणि मोदींसाठी परिश्रम घेत आहेत याची मला जाणीव आहे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, भाजपा पलूस तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील, भाजपा युवा मोर्चाचे रोहित पाटील, शिवाजी मगर, संदीप पाटील, सुरेंद्र वाळवेकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
सगळी कार्यकर्त्याची टीम आहे. कुणाला एखादं काम होऊ दे नाही होऊ दे, आम्ही नेहमी सत्तेच्या विरोधात असतो. संग्राम जिल्हा परिषदात अध्यक्ष झाल्यावरच 2.5 वर्ष आम्हाला थोडं गावात फंड देता बऱ्यापैकी आला, परंतु या सगळ्या घडामोडीमध्ये आमचा माणूस कधी इकडचं तिकडं हलला नाही, ते इथलं वैशिष्ट्य आहे. मी काही जास्त या ठिकाणी बोलणार नाही कारण बराच वेळ झाला. एवढंच या निमित्तानं काका सांगतो की पूर पट्ट्यामध्ये चांगल्यापैकी मदत देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे.
कुंदे असेल, नागराळ असेल, दुदंडे असेल, दह्यारे असेल, तुपारे असेल, भोगाव असेल, ही उर्ले असेल, ही आमनापूर असेल, ही सगळी पूरपट्ट्यातली गावं अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही त्यावेळेला मदत केली. जी माणसं बसत नव्हती त्यांना बसवण्याचा प्रयत्न केला, त्यांना सुद्धा मदत मिळवून देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे भारतीय
प्रत्येक निवडणुकीमध्ये छातीचा कोट करून या ठिकाणी पाठबळ देण्याचा प्रयत्न केला. नानांनी ज्या पद्धतीने आपल्याला आवाहन केलं त्या पद्धतीने आपण सर्वांनी कमळ या चित्रापुढचं बटन दाबून संजय काकांना जास्तीत जास्त मताधिक्य देणं, तिसऱ्यांदा मोदी साहेबांना काकांना खासदार करणं, मोदी साहेबांना प्रधानमंत्री करणं, याच्यासाठी राजकारणामध्ये कोणी काय सांगते याच्यापेक्षा देशाची प्रगती, पर्यायानं आपल्या गावची प्रगती, आपण या ठिकाणी सत्तेमध्ये गेलो तर आपल्याला काय मदत होऊ शकते याचे आपण ह्याच्या पूर्वीच्या वाटचालीमध्ये प्रगतीमध्ये आपल्या गावाने याचा अनुभव घेतलेला आहे. तो अनुभव पुन्हा एकदा घेण्याच्या दृष्टीने आपण सर्वांनी काकांना मतदान रूपी आशीर्वाद द्यावा एवढीच या निमित्तानं विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही इलेक्शन या वेळेला निश्चितपणानं मोदी साहेबांचा एक सैनिक म्हणून या ठिकाणी उभा आहे. देशाची प्रगती, देशाच्या महासत्ता बनवण्याच्या प्रक्रिया, देशाची अर्थव्यवस्था, या सगळ्या भूमिका आपल्याला ज्ञात आहेत. अतिशय प्रामाणिकपणानं संन्याशी वृत्तीनं ही देशसेवा म्हणून या सत्तेचा उपयोग सामान्य माणसांना डोळ्यापुढे ठेवून गरीब माणसाला या गरिबीतून बाहेर काढण्यासाठी राजकारण हा 5-10% सुद्धा भाग नाही, पण समाजकारणाचा मोठा भाग असलेले मोदी साहेब या सगळ्या भूमिका आपण निश्चितपणानं बघतो. येताना आमच्या काही चर्चा झाल्या. संदीप दादा निश्चितपणानं या वेळेला आपल्याशी कोण कसं वागतं, प्रदीप ते पिक फॉर टॅट म्हणतात, आपल्याला जसं वागतो तसं आपण वागू आणि आपलं वागणं जे चुकीचं संपतराव पैलवान आपल्याशी ते वागतील त्यांना ते सोसायचं नाही. या सगळ्या भूमिका एवढ्यासाठी व्यक्त केल्या की नानांनी जरी आमच्याकडून काही अन्याय झाला, थोडा त्रास झाला किंवा या सत्तेच्या राजकारणामध्ये ते कधी थोडं पाठीमागं फिरणारे ते नाना नाही, बाबांनी सांगितलं वस्तुस्थिती आहे.